त्याचा किस्सा सांगतो तुम्हाला. 20 तारखेला मतदान झालं, 20 तारखेला मी रेल्वेतून इथं आलो. 21 तारखेला हे सगळे गुवाहाटीला काय गेले, सुरतला गेले, गुवाहाटीला गेले. किशोर, मी इथंच होतो. त्या दिवशी आपली मिटिंग होती इथंच होतो. आणि मला उद्धव साहेबांचा फोन आला आपल्या कार्यालयाच्या समोर, तुम्हाला ताबडतोब मुंबईला यायला पाहिजे. मी मुंबईला गेलो, ट्रेन नव्हती. एक ट्रेन दिल्लीला जाणारी कुठेतरी लेट झाली होती, 4-4.5 तास, ती आपल्याला मिळाली. तुम्हाला माहित असेल काय लोकांना. मी गेलो, खरं तर पनवेलवरनं डायरेक्ट आम्हाला तिकडे न्यायची वास्तविक ट्रॅफिक मोकळं ठेवायला पाहिजे होतं, ते ठेवलं नाही, वेळ झाला. आणि उद्धव साहेबांच्या वर्षा बंगल्यावर बैठक झालेली होती. मी हे कधी माझे स्वतःचे किस्से मी कधी बाकीच्यांसारखे सांगत नाही की आम्ही उद्धव साहेबांच्या मागे निष्ठेने कसे आहोत, आमच्यावर काय काय होतंय, हे कधीच मी सांगत नाही. आज सांगण्याची वेळ आली. मी गेलो वर्षा बंगल्यावर, त्यावेळेला जवळजवळ सगळी बैठक बसलेली होती, झाली, संपत आली होती. सगळे 18चे 18 खासदार उपस्थित होते. पहिल्या टप्प्यातले 17-18 आमदार फक्त गेले होते, बाकी सगळे आमदार तिथे उपस्थित होते. बाकी सगळे आमदार उपस्थित होते. तिथे हे बॅग भरणारे पण आमदार उपस्थित होते माझी, कारण रात्री बॅग भरायला होती केव्हा नव्हती भरायची, बॅग भरणारे लक्षात आलं तुमच्या का नाही? ते पण माझी बॅग भरलं, म्हणजे तेव्हा काय भरायचं ठरलं नव्हतं, त्यामुळे इस्त्री बिस्त्री काही करायची नव्हती, मिटिंगला होती ते होते. सगळ्यांचं मी ऐकून घेतलं, सगळ्यांचं. मी शांतपणे बसलो होतो. तुम्हाला अभिमान वाटेल मी पुढचं वाक्य सांगितलं की, आणि तो वाटायला हवा. ज्याला खऱ्या अर्थानं स्वाभिमान काय तो कळतो, निष्ठा काय ती कळते, पक्षप्रेम काय ते कळतं, आणि ज्याला खऱ्या अर्थानं bhaskar jadhav काय तो माहिती आहे त्यांना अभिमान वाटेल असं पुढचं वाक्य सांगतो मी तुम्हाला. सगळ्यांचं ऐकून घेतलं, मी काही बोललो नाही. आणि त्यांचा आग्रह होता की आपण बीजेपीकडे जाऊ, अमुक करू तमुक करू, त्यांना ते काय बोलायचे बोलत होते. आणि ह्या एकट्या bhaskar jadhav तिथं सांगितलं नाही, उद्धव साहेब तुम्ही पक्षाचे पक्षप्रमुख आहात, तुम्ही आमचे नेते आहात, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही काय निर्णय घ्यायचा हा सांगणारा मी कोण, बरोबर आहे का नाही? निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, तुम्हाला काय वाटेल तो निर्णय घ्या, पण मला असं वाटतंय की तुमचा निर्णय घेण्यापूर्वी मला माझी भूमिका स्पष्ट करणं आवश्यक आहे. म्हणून मला आता माझी भूमिका स्पष्ट केली पाहिजे, ते मी करतो. मी म्हटलंय अभिमान तुम्हाला वाटेल तो सांगतो तुम्हाला, आता ती भूमिका स्पष्ट करतो. तुम्ही कुठेही जा, पण मी नंतर माझी भूमिका स्पष्ट केली तर मला bhaskar jadhav फसवला, म्हणून आत्ताच सांगतोय की तुम्ही कुठेही जा, पण तुम्ही जर भाजप बरोबर गेला तर bhaskar jadhav तुमच्या बरोबर नाही.
का त्याला का होती घोषणा, अडचण काय आली? हा bhaskar jadhav तुमच्या बरोबर नाही, हे सगळ्यांच्या बैठकीमध्ये पक्षप्रमुखांना सांगणारा हा तुमचा bhaskar jadhav आहे. तिथं सांगितलं. हे जे सांगतात ना उद्धव साहेब ह्यांच्याबरोबर गेले, काँग्रेस बरोबर गेले म्हणून आम्ही पक्ष सोडला, अडीच वर्ष मंत्रीपद भोगताना लाजा नाही वाटली, तेव्हा सांगितलं धाडस का नाही दाखवलं की तुम्ही भाजप बरोबर आपल्या काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर सरकार करणार असाल तर आम्ही तुमच्या मंत्रिमंडळात येणार नाही. ते धाडस तुमच्या bhaskar jadhavनी दाखवलं. त्याचा उल्लेख मी कधी केला नाही, पण मी उद्धव साहेबांना सांगितलं की मी तुमच्या बरोबर नाही. आणि उद्धव साहेबांची एका सेकंदात नव्हे एका क्षणात प्रतिक्रिया आली की सगळे गेले तरी चालतील, आपण दोघांनी राहायचं आणि भास्कर जाधवच्या विरोधात आपल्या भाजपाच्या विरोधात लढायचं. आपण दोघे राहिलो तरी चालेल, आपण दोघांनी मिळून भाजपाच्या विरोधात लढायचं. आज जो bhaskar jadhav लढतोय तो मंत्रीपदी सदा करता नाही, तर आपल्या पक्षप्रमुखाला दिलेल्या शब्दाकरता bhaskar jadhav लढतोय. सगळेच काही पदाकरता चटवलेले आहेत काय, लाचार आहेत काय? माझ्याच पक्षातले काही लोक सगळी पिल्लं सोडतायत, तुम्हाला माहित नाही म्हणून सांगून ठेवतो. पण मी कधी हे बोलत नाही, बोललो नाही. पक्षांतर विषयी जाहीर व्यासपीठावर मी कधी चुकून बोलत नाही. बोलतो कधी? कोणाला निष्ठा शिकवता तुम्ही? खोट्या निष्ठेच्या गोष्टी करायच्या. पप्याने सांगितलं ते काय खोटं सांगितलं नाही. कोण होतं त्यावेळेला राष्ट्रवादीला मत द्या म्हणून सांगणार आहे माझ्या विरोधात? कोण होते कोण? मी तर नव्हतो गेलो कुठल्या पक्षात, मी तर पक्षात निवडणूक लढवली ह्या माझ्या सहकाऱ्यांच्या जीवावर. होता कोण तेव्हा? शेवटी अन्यायाला शेवटी परिसीमा झाली की तोंड उघडावं लागतं, उघडायला पाहिजे ना. मी सांगितलं मी येणार नाही भाजपा बरोबर. कोणाला कोणाची बदनामी करताय? हे पत्र सुद्धा काल तो व्हायरल कुणी केलं आहे काय त्या पत्रात? त्या पत्रात हे जे कोण गद्दार आहेत त्यांच्यापासून तुम्हाला सावध करावं आणि उद्धव साहेबांचा झेंडा फडकवावा ह्या असा त्या पत्रामध्ये उल्लेख आहे. अर्थ त्याचा तो आहे. तुम्ही केलं व्हायरल, मला माहिती आहे, पण ते शोधणं आता जबाबदारी पक्षाची आहे, माझी नाहीये. वाटलं तर पक्षाला शोधेल तर शोधणार नाही, त्यांचं त्यांनी ठरवायचं. सगळ्याच काही जबाबदारी आमच्या नाहीये. आणि म्हणून व्हायरल कोणी केलं पत्र? दुसरा मला प्रश्न विचारायचा आहे. बंड्या बोरुकर आता म्हणाला की तुम्ही लढवा म्हणून, आमचा पप्या म्हणाला बाकी त्यांच्या भावने आहेत. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. गेले 2 महिने मी चिपळूणमधून निवडणुका लढवणार असं अजिबात बोलायचं बंद झालंय. सगळं थांबलंय का? वातावरण चांगलं गरम आहे.
थांबलं का गरम आहे? 2 दिवसापूर्वी महाशिवरात्र झाली, कुठे एका संभाव्य उमेदवाराचे फोटो कुठे दिसले नाहीत. आमच्या चिपळूणमधले आणणारे लोक दिसले काय? आणणारे देवदर्शनाला दिसले काय? अरे कसले निष्ठावंत हे, हे निष्ठावंत कसले? ही चिपळूणची जागा, त्याचा एक किस्सा तुम्हाला सांगून टाकतो. माझ्या पोराकरता मी काही करत नाहीये, त्याच्या नशिबात असं तर होईल नाही तर होणार नाही. मी माझा पोरगा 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 बाकीच्या नेत्यांसारखा करत बसणार नाही. मला खात्री आहे त्याच्यामध्ये कर्तृत्व आहे, तो जाईल पुढं, नाहीतर नाही जाणार. काय कोणाला परवा द्यायची? आमचं काही घराणं काय राजकारणाचं नव्हतं. ज्या वेळेला शेखर निकम पलीकडे गेले, अगोदर त्यांना मी सांगतच होतो पदाधिकाऱ्यांना, पण हे एवढे आहारी गेले होते, विकले गेले म्हणणार नाही, आहारी गेले होते, एवढे आहारी गेले होते, यांनी ती जागा सोडलीच नाही. ज्या वेळेला शेखर निकम शिंदे गटात गेले त्यावेळेला मला वाटलं की ही जागा आपण घेऊ शकतो. आणि अचानकपणे इथेच आपण एक 100-200 लोकांची बैठक लावली की मोठा मेळावा झाला. झाला का नाही? संदीप कोलगे वगैरे आले काय ही जुनी मंडळी? का नाही? चंद्रकांत सुवारवर आले काय? प्रकाशराव वगैरे मला भेटले, चंद्रकांत सुवार नाही आले. आणि इथं सगळी जुनी जाणती माणसं इथं बाहेर पडली एकदम झापकन, आणि आपण ही सीट लढवायची. मी फक्त एक वातावरण निर्मिती केली. मला माहित आहे की सीटा अशा सोप्या नसतात. त्याच्यानंतर मी पवार साहेबांना भेटलो. असं नाही आहे हे, पवार साहेबांना भेटलो म्हटलं ही तुमच्या पक्षाची जागा आहे, तुम्ही लढवणार नाही, ते आपल्याला जिंकून यायला पाहिजे. मला आशीर्वाद देणार, जा म्हणजे लढा. योगायोगाने त्यांच्या पक्षाचे जयंत पाटील आले अध्यक्ष. मीच सांगितलं, म्हटलं जयंतराव साहेबांच्याकडे अशी मी आशीर्वाद मागितले. जयंतराव म्हणाले की मग ते आम्हाला कोकणात सीट नाही, इकडे नाही तिकडे नाही. पवार साहेब म्हणले जिंकून bhaskar jadhav येतो जा. काय वाईट नाही केलं मी. इथून मी माझ्या पक्षप्रमुखांना उद्धव साहेबांना जाऊन भेटलो. साहेब ही अशी अशी जागा आहे, ती जागा जरी त्यांची असली तरी तुम्ही मला जर म्हणत असाल तर मला मी पवार साहेबांकडे ही जागा सोडवून घेऊ शकतो. उद्धव साहेब मला म्हणले ठीक आहे. एकदम किडा कोणाच्या वळवळला नंतर, माझं नाव फुटल्यानंतर कोणाचा किडा वळवळला? आता तो किडा कुठे गेला? काय गेला कुठे किडा तो? त्याच्यानंतर या सचिन कदमला मी विचारलं, तुमच्या माहिती करता सांगून ठेवतो, बाबा रे तू जो काय नेहमी सांगतोस मी निष्ठावंत आहे, मी निष्ठावंत आहे, मी निष्ठावंत आहे, आता तुझ्या निष्ठा मी बऱ्याच बघितले, त्यामुळे तुला न्याय मिळाला पाहिजे, लढ. ते हो आमच्याकडलं काय होतं नाही, आमच्या काय नेहमीच नाही. मी विचारलं, हे प्रशांत यादव वगैरे जे आता काही इच्छुक आहेत तो विषय आहे, त्यांच्या घरी मी गेलो. भास्कर जो राजकारणात डावपेच खेळायला कमी नाही आहे, त्यांच्या घरी गेलो, त्यांना म्हटलं तुम्ही इच्छुक असाल तुम्ही लढवा. ते म्हणले नाही बाबा, जिंकून येत असेल तर तुमच्याशिवाय पर्याय नाही. मी रवींद्र मानेंच्या घरी गेलो, मी सुभाष मानेंना भेटायचा प्रयत्न केला, म्हणजे मुंबईमध्ये होते. बरोबर ना पांड्या, बरोबर ना मुन्ना? आता आणखीन कोण दिवका राहायला भेटायचं त्याला? यांना विचारलं, हे आमचे नेते बघा मोठी बसले बाजूला, प्रतापराव. विचारलं काय प्रतापराव, तो लढता काय लढा. इथं काय चाललंय तुम्हाला माहिती आहे? निष्ठेच्या गोष्टी करायच्या. आम्ही फार निष्ठावंत आहोत. आम्ही इकडे पटला नाही, आपलं कोणाशी पटलं नाही, सरळ बाजू पक्षाच्या आतमध्ये राहून ही घातकी माणसं आहे. जातो बाहेर त्याला आपण शिव्या देतो आणि आतमध्ये राहतो तो हे असे धंदे करतो, हे धंदे असे करतात. आणि म्हणून हे सगळे एका बाजूला सांगायचं भास्करराव तुम्हीच, आणि दुसऱ्या बाजूला दुसरा माणूस घेऊन यायचं आणि त्याला सांगायचं तूच तूच, फक्त माझं काय ते बघ इकडे. पक्ष विषय गेला खड्ड्यात.